चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमची नैसर्गिक युती हिंदुत्वाच्या आधारावर जी शिवसेनेसोबत आहे ती या ठिकाणी कायम आहे. या ठिकाणी शिवसेनेला सोबत घ्यायचं असं आम्हाला सूचना वरतून प्राप्त झाल्या आणि शिवसेनेच्या नेतृत्वाने सुद्धा या ठिकाणी हीच भूमिका ठेवली की या मध्ये जागा त्यांना द्यायच्या आहे. आणि शिवसेनेला एक या ठिकाणी आम्ही आठ जागा आम्ही देतो आहे शिवसेनेला आणि आठ जागांवर शिवसेना आपल्या चिन्हावर लढेल. त्या जागा ज्या आम्ही युनॅनिमसली ठरवलेल्या आहे की जिथे शिवसेना निवडून येऊ शकते, जिथे शिवसेनेचे चिन्ह चालू शकते, शेवटी आपला मित्रपक्ष आहे, ताटात का आणि वाटीत का, वाटातलं कधी ताटीत जाणार नाही, ताटातलं वाटीत जाणार नाही. त्यामुळे आम्ही ही भूमिका घेत आठ जागांवर शिवसेना आणि उर्वरित जागांवर अठ्ठावन्न जागांवर ही भारतीय जनता पार्टी चंद्रपूरमध्ये निवडणूक लढली.
अ, बरेच जे सिटिंग नगरसेवक आहेत त्यांच्या तिकिटा कापण्यात आलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये नाराजी आहे.
एक फार ठिकाणी असं झालेलं नाही आहे, तीन चार ठिकाणी आहे. काही ठिकाणी बदल हा आवश्यक असतो, तिथली एक रचना कधी कधी होऊन जाते, परंतु जेव्हा हे आठ साडेआठ वर्षाच्या काळामध्ये अनेक सामाजिक राजकीय बदल होत असतात आणि त्या बदलाच्या नुसार तिकीट त्या ठिकाणी वाटप होते.
दोन्ही गट याच्यामुळे अ, समाधानी आहेत का?
आता गटातटात इथे काही नाही आहे, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी एकच आहोत. परंतु एक मात्र दोन जागेंवरती खूप मोठा रोष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि चंद्रपूरच्या जनतेमध्येही आहे. तो दोन जागा त्या अशा आहे की या ठिकाणी एक आम्हाला जी आता माहिती मिळाली आहे, म्हणजे ती यादीच माझ्याजवळ आहे निवडणूक प्रमुख म्हणून, त्यामध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये अजय सरकार यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी जाहीर केली, ज्यांच्यावर वीस केसेस आहे, तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे, दरोडे ह्या हे गुन्हे आहे, ही निदर्शनास आमच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या आलेली आहे. आणि काल दुपारपासून ज्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे, दोन वाजतापासून ढोल ताशा आणि सर्व, काल त्या ठिकाणी कर्फ्यू सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि तीनशे दोन ही कदाचित वरच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या लक्षात आली नसेल म्हणून ते एक आहे. आणि मनोज पोतराजे यांच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये कॅम्पेन चालवलं, त्यांच्या कुटुंबात सुद्धा या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. हे दोन आहे. आणि विमल अजय विमल सरकार यांनी माननीय मुख्यमंत्र्यांची जेव्हा सभा चंद्रपूरमध्ये होती ती सभा उधळून लावण्यासाठी सुद्धा त्यावेळेस प्रयत्न केले होते, तिथे व्हिडिओ फुटेज आहे. आणि म्हणून याबद्दलची एक तीव्र अशी भावना, संतापाची भावना, जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे कष्ट करून या राज्यामध्ये ज्यांनी सत्ता आणलेली आहे, त्यांचं विजन आहे पुढे नेणार आहे, अशा मुख्यमंत्र्यांना विरोध करणाऱ्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी देऊ नये अशी ही भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांची आहे.
याची मागणी तुम्ही काही केली आहे का? काय बद-
निश्चितपणे मी वरती सांगितलेलं आहे, आमच्या जिल्हाध्यक्षांनी पत्रही तसं दिलेलं आहे. आता माननीय आमचे जे या ठिकाणचे निरीक्षक आहेत त्यांच्यासोबतही बोलणं चालू आहे, वरिष्ठ स्तरावर सुद्धा याविषयीचं बोलणं चालू आहे. या दोन ठिकाणी मात्र तीव्र आक्षेप, अतिशय तीव्र आक्षेप या कार्यकर्त्यांच्या भावना आहे. तीच भावना माझी इथला लोकप्रतिनिधी म्हणून आणि निवडणूक प्रमुख म्हणून आहे. तर याविषयी एक बदल होणे अपेक्षित.